हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Password. Passwordचा मराठीत अर्थ परवलीचा शब्द, खुणेचा गुप्त शब्द किंवा सांकेतिक शब्द होत आहे. Passwordला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please enter a valid username and password. दुसरा वाक्य आहे, The password allows the user to log into the system. तिसरा वाक्य आहे, Never ever tell anyone your password. चौथा वाक्य आहे, Enter your password, then click on the proceed icon. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.